राज्यमंत्री ॲडव्होकेट निलेश हेलांडे पाटील यांनी शेतपिकाची केली पाहणी. शिरपूर ते आबई फाटा रस्ता दुरुस्ती व धूळ प्रदूषणमुळे शेतपीक नुकसान भरपाई मागणीची घेतली दखल. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील शिरपूर ते आबई फाटा रस्ता दुरुस्ती व धूळ प्रदूषणमुळे शेतपीक नुकसान भरपाईच्या मागणीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात परिसरातील शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन नुकताच करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने दिनांक सहा जानेवारीला राज्यमंत्री ॲडव्होकेट निलेश हेलांडे पाटील, अध्यक्ष अशासकीय कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री यांचा वणी तालुक्यातील शिरपूर ते आबई फाटा मार्गावरील रस्तालगतच्या शेतपिकाच्या पाहणीसाठी दौरा होता. राज्यमंत्री ॲडव्होकेट निलेश हेलांडे पाटील यांनी खांदला येथील शेतकऱ्यांच्या शेतपिकांची पाहणी केली व तपासणीसाठी धुळीने भरलेले कापसाच्या झाडाचे पान, कापसा बोंड, जमिनीची माती इत्यादी वस्तू तपासणीसाठी घेण्यात आली. तपासणी करून शेतकऱ्यांना धूळ प्रदूषणमुळे शेतपीक नुकसान भरपाईची मागणी शासनाला करणार असे आश्वासन या प्रसंगी राज्यमंत्री ॲडव्होकेट निलेश हेलांडे पाटील यांनी शेतकऱ्यांना दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण शेतकऱ्यांच्या जे काही आहे प्रश्नासाठी तुम्ही या दौऱ्यानिमित्त आले, तर का बोलणार तुम्ही, का बघितलं या ठिकाणी?
अ, यामध्ये एक सगळ्यात पहिले हा जो म, माझा जो शेतकरी आहे त्याचा हा जो पूर्ण जो कापूस या ठिकाणचा जो काळा पडत आहे या संदर्भात, त्याच्यानंतर इथली तुरी, त्याच्यानंतर अ, या सर्व ज्या जमिनी आहेत त्या सर्व जमिनीचा आज आम- जे जमिनीचं आहे त्याचा आज मी सॅम्पलही कृषी विभागाला घ्यायला लावलं, याचंही घ्यायला लावलं. आणि या संदर्भात शेवटी कसं आहे, मी सुद्धा एका शेतकरी कुटुंबातून आहे, त्याच्यामुळे मला शेतकऱ्याची संवेदना ही मला आहे. मला जसं यांनी सांगितलं तसंच मी त्वरित या ठिकाणी धावत धावत हे आलं आणि या याच्यावर काय करता येईल ते करण्याचा मी एक शेतकरी म्हणून प्रामाणिक प्रयत्न करेल असं या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान जे झालेलं आहे ते नुकसान कसं करता येईल त्यासाठी सुद्धा मी प्रशासनासोबत ये- येणाऱ्या काही दिवसानंतर एक बैठक लावतो आणि हा प्रश्नसुद्धा त्यांच्यासमोर मांडतो की या शेतकऱ्यांचं जे माझ्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे या शेतकऱ्यांना आपल्याला नुकसान भरपाई कशा प्रकारे देता येईल. आणि खरोखरच नुकसान आहे ना इथे. आता हे पहा, हे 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 हिरवं हे हिरवं आहे का काळा आहे हेच कुठे काही कळून नाही राहिलेलं आहे. ही आता ही तूर पहा, हे पहा, हेच काही कळून नाही राहिलं. त्याच्यानंतर जे बोंड आहे हे हे बोंड आहे, हे हे कुठेतरी प- कसं आहे की अं, मी जरी इथे असलो तरी मी एक शेतकरी म्हणून माझी एक संवेदना आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल.
सर, अनेक वेळा विजयभाऊ पिदुरकर यांच्या माध्यमातून या रो रोड संदर्भात म्हणा का बा म, प्रदूषणासंदर्भात अनेक वेळा आंदोलन करतात, परंतु येथील असलेले जे डब्ल्यू सी एल जे मुजरशाही करतात तर यावर अ, त्यांना कोणता थोडक्यात?
नाही, कायदेशीर कारवाई जी आहे या संदर्भातले सर्व रिपोर्ट्स सर्व आल्यावर त्याच्यावर आपण कायदेशीर करू. आता जसं आता हा याच्यात आहे, याच्यात कसं काय ते एकदा त्यांच्या मी कृषी विभागाला या संदर्भातल्या डायरेक्शन्स दिलं आहे की बा याच्यामध्ये काय काय आहेत, हा को कशामुळे आहे, या संदर्भातले सगळे जे अहवाल होईल, मग सगळे अहवाल आल्यावर आपण कायदेशीर कारवाई करू ना. आणि हा जो शेतकरी आहे हा माझा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांसाठी मी आताही उभा आहे आणि शेवटपर्यंत माझ्या शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बाजूनी प्रामाणिकपणे उभा राहील आणि या शेतकऱ्यांना न्याय कसा देता येईल हा सगळ्यात माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल या यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी भविष्यामध्ये हा माझा जो शेतकरी आहे हा कुठेतरी या सर्व त्रासापासून मुक्त झाला पाहिजे, या सुद्धासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
वणी क्षेत्र आणि वणी नार क्षेत्र या दोन्ही क्षेत्राची वाहतूक मुंगोली, कोलगाव, साखरा, पैनगंगा या खाणीची शिंदोला, शिरपूर, आबाई मार्गे घुग्घुस आणि वणी नार तीरेची वाहतूक कुकणी, कोल्हारपिपरी, पिंपळगाव, निळापूर, बामणी, वणी रेल्वे सायडिंग या दोन्ही ठिकाणी कोळशाची वाहतूक टार्पोलिन न झाकता नियमबाह्य पद्धतीने होत असल्याने शेतालगत जो रस्ता आहे या ठिकाणी या संपूर्ण रस्त्यालगतच्या शेतावर कोळशाची धूळ साचून या ठिकाणचे उत्पन्न हे दहा टक्क्यावर आलेलं आहे. सोबतच जमिनीची उत्पादकता कमी होत आहे. याबाबत मी आदरणीय ॲडव्होकेट निलेशजी हेलोंडे साहेब, अध्यक्ष शेतकरी स्वावलंबन मिशन यांच्याकडे तक्रार केली आणि संवेदनशीलपणे त्यांनी आज खानला येथील शेतकऱ्यांशी जे दुःखी आहे, कष्टी आहे, नुकसानग्रस्त यांच्याशी संवाद साधला. मी खऱ्या अर्थानं त्यांचं शेतकरी पुत्र म्हणून आणि शेतकऱ्याबद्दल दाखवलेल्या संवेदनेबद्दल त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि मी विनंती करतो साहेब की आपण शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष आहेत, आपल्याकडे कोळशाची वाहतूक ही संपूर्णतः नियमबाह्य चालू आहे. याच्यावर ना आर टी ओचं लक्ष आहे, ना जिल्हाधिकाऱ्याचं लक्ष आहे, ना याच्यात कायद्यानं कुठे अधिकार नसल्यामुळे पोलिसांचं म्हणजे त्याच्यात काही करू शकत नाही, वाहतूक शाखा काही करू शकत नाही, पर्यावरण विभाग हा गहाण आहे. याच्यामुळे रस्त्यावर जे काही पाणवठे आहे, इथं जे पाणवठा आहे ज्याच्यामधलं पाणी जनावरं पितात आणि ते काळी लघवी करतात, शेण सुद्धा काळ होतं, त्याचं सुद्धा या ठिकाणी तपासणी झाली पाहिजे. या अनुषंगाने मागे आम्ही राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटलो. एक जी आरच्या संदर्भात आमचं होतं की हे नुकसान मानवनिर्मित आहे, नैसर्गिक नाही आहे. मागच्या वेळेस जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी नैसर्गिक आपत्तीच्या धर्तीवर तेरा हजार सहाशे रुपये नुकसान दिलं साहेब. इथं एका शेतकऱ्याला दहा क्विंटल कापूस म्हणजे सत्तर हजार आणि एकीकडे तुमचं तेरा हजार का हा हेक्टरला, तर या ठिकाणी सात तरी एकवीस म्हणजे दोन लाख दहा हजाराचं उत्पन्न होत असताना तेरा हजार सहाशे भेटून आले. हे शेतकऱ्याची थट्टा आहे. त्याच्यामुळे मानवनिर्मित नुकसान झालं आहे. नवीन सी एस आर कायद्यानुसार, रस्ता विमा कायद्यानुसार या ठिकाणी ज्या कंपनीने याचं नुकसान केलं, तर आमचा जर दहा क्विंटल एकरी होत असेल, आम्हाला जर पंचवीस क्विंटल हेक्टरी कापूस होत असेल, तर आम्हाला उत्पादनानुसार बाजारभावानुसार आम्हाला मदत मिळवून द्याल अशी आपण प्रत्यक्ष आल्यामुळे आम्हाला पूर्णपणे या ठिकाणी विश्वास आहे. आणि या ठिकाणचा चारा, या ठिकाणचं पाणी, या ठिकाणची जमीन आणि या ठिकाणचे बी बियाणं या शेतकऱ्याला शाश्वत रोजगार कसा उपलब्ध होईल, याचा जर रोजगार केला तर या बहीण याच्या मुलीचं लग्न कसं होणार, आरोग्याचे खर्च कसे करणार, मुलगा कसा शिकणार आहे. आता सत्तर हजार त्याचं नुकसान झालं एकराला आणि तेरा आपण त्याच्या हातामध्ये साडेसात हजार रुपये घालणार आहे या ठिकाणी. हे एकदम दुर्दैवी आहे. आपण या दृष्टीनं शासन स्तरावर एक प्रस्ताव आमच्या कलेक्टरकडून कमिशनर अमरावतीला गेला, अमरावतीतून मंत्रालय महसूलकडे जाणार आहे. मी तुमची मदत या ठिकाणी घेणार आहे, पण आपण सुद्धा आपण या ठिकाणी पुढाकार घेतला तर वणी नॉर्थ आणि वणी एरियात नव्हते, विदर्भात जिथं जिथं खाणी आहे, मग उमरेड असेल, सगळीकडलाच हा जो विषय आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, वर्धा जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे, या सगळ्यांनाच या ठिकाणी लाभ होऊ शकते आणि यासाठी आपण प्रयत्न कराल असा मला विश्वास आहे.
ये मला कागद नाही नाही राहू दे, तुमचे कागद कोणाचं आहे? मीराबाई नक्की आहेत का? हो आहे. हो, हे आहे. या मामा, किती एकर आहे? काय काय लावलं इथे? हे पराठी लावली, तूर आहे.
मी जिल्हा आणि सर्व या ठिकाणी सहभागी आंदोलक आणि शेतीबद्दल संवेदना ठेवणारे सगळे कार्यकर्ते या सगळ्यांचं आपलं मनापासून आभार मानतो आणि पुढे कारवाई कराल अशी अपेक्षा करतो.
ऐंशी नव्वद होय पहिलं. ऐंशी नव्वद क्विंटल. हो, आपल्या दहा. कोणच नाही आहे.